नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Shirur तालुक्यातील न्हावरे येथे प्लास्टिक कंपनीला भीषण आग. आज सकाळी 8:30च्या दरम्यानची ही घटना आहे. आगीमध्ये या प्लास्टिक कंपनीतील प्लास्टिक कंपनीचा बहुसंख्य माल. कंपनीला लागलेली आग एवढी प्रचंड की जवळ जाणेही मुश्किल होतं. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू झाल्याची माहिती आहे. तर शिरूरचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार आज सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान एक चार चाकी वाहनाने कंपनी नजीक असलेल्या विजेच्या ट्रान्सफॉर्मरला धडक दिल्याने ते पेटला व त्या कंपनीतील प्लॅस्टिकने पेट घेतल्याने आगीने रौद्र रूप धारण केल्याची प्राथमिक माहिती दिली आहे.
पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यात आज सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान न्हावरे येथे असलेल्या एका प्लॅस्टिक कंपनी जवळच्या ट्रान्सफॉर्मरला एका चारचाकीने धडक दिल्यामुळे त्या कंपनीला आग लागण्याची घटना घडल्याची प्राथमिक माहिती मिळते. याबाबत शिरूरचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांना विचारलेल्या माहितीनुसार त्यांनी आज सकाळी ही घटना एका चारचाकी वाहनाने कंपनीनजीक असलेल्या विजेच्या ट्रान्सफॉर्मरला धडक दिल्याने व तो ट्रान्सफॉर्मर पेटल्याने कंपनीतील प्लॅस्टिकने पेट घेतला आणि आग प्रचंड प्रमाणात वाढल्याचे सांगितले. सध्या परिस्थिती अतिशय गंभीर असून आग नियंत्रित आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
विशेष प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, Sandhya News Live, Shirur, Pune. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.